नमस्कार. आजचा दिवस सव्वीस नोव्हेंबर. आजच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वतंत्र भारताची लिखित घटना, ज्यांनी घटना लिहिली आणि ज्यांची टीम होती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र बाबू, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इतर यांना सुपूर्द केली. आणि नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या घटनेचा आपण स्वी स्वीकार केला आणि आपण आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिन त्या दिवशीपासून साजरा करतो. त्या दिवशीपासून आपण आपली स्वतःची असे कायदे, नियम आणि घटना त्यातनं संबंध भारत देशामध्ये आपलं एक लोकशाही राज्य सुरू झालं. आजचा कार्यक्रम जो आहे हा थोडासा वेगळा आहे. हे जे पुस्तक बनवलेलं आहे त्यात आपले प्रमुख पाहुणे आहेत पद्मश्री रमेश पतंगे सर येथे आहेत, डॉक्टर संजय देशमुख साहेब आहेत, आमचे मित्र दिनेश कांबळे आहेत, विवा कॉलेजचे प्रिन्सिपल डॉक्टर जेठानी इथे आहेत, आमचे दादा, आमचे सौ, समोर माझा मित्र प्रदीप आहे, सगळ्या आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, बरेचसे लॉचे विद्यार्थी इकडे आहेत, काही वकील मंडळी आहेत. कारण आजचा दिवस असा आहे की आजच्या दिवशी जी घटना घटनाकारांनी लिहिली ती घटना आपण स्वीकारली आणि आपलं राज्य सुरू केलं. आणि ती घटना जी आहे ती आपल्या भारतातल्या म्हणजे एकशे चाळीस करोडचा हा भारत देश आहे, त्यातले लॉ केलेली काही मंडळी आहेत किंवा I S I P S केली केलेली मंडळी आहेत किंवा काही कायदेतज्ञ आहेत, त्यांना ही घटना व्यवस्थित माहिती आहे. काही लोकांना या घटनेचा काही भाग माहिती आहे, पण सर्वसामान्य जो नागरिक आहे, मग तो डॉक्टर असो किंवा इंजिनियर असो, सी ए असो, प्रोफेशनल वेगवेगळ्या प्रोफेशनमधले आहेत, आर्किटेक्ट आहेत, त्यांना कोणालाही आपली घटना पूर्णपणे कशी आहे, काय आहे, ती कोणी लिहिली, कशी लिहिली गेली ह्याबद्दल माहिती नाही. कारण घटना जरी एकोणीसशे एकोणपन्नास साली सुपूर्द झाली तरी ही घटना कशी लिहिली गेली ह्याची पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये सरांनी दिलेली आहे. एकोणीसशे सेहेचाळीसला म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये घटना समिती गठीत होण्याचे म्हणून म्हणून संबंध भारतामध्ये निवडणूक झाली आणि त्या निवडणूक आलेले निवडून आलेले जी लोक आहेत त्या लोकांनी ही घटना समिती बनवली. त्यातले काही लोक पाकिस्तानामध्ये गेले, कारण एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी झाली, आपला देश स्वतंत्र झाला. काही लोक इथे राहिली आणि इथे राहिलेल्या लोकांमधनं डॉक्टर राजेंद्र बाबू ह्या घटना समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्या त्यांनी निर्माण केलेल्या इतर सर्व कमिट्यांमधली सर्वात महत्त्वाची जी ड्राफ्ट कमिटी होती, मसुदा कमिटी, जिचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. ते कायदेतज्ञ होते, अत्यंत विद्वान होते. त्यांनी विविध देशातल्या घटनेचा अभ्यास केला आणि आपली लिखित घटना या देशामध्ये विविध प्रकारच्या विभाग आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वंश आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जाती आहेत, पाती आहेत, धर्म आहेत, भाषा आहेत, वेगवेगळे प्रदेश आहे. एका ठिकाणी बर्फ असतो, एका ठिकाणी वाळवंट आहे, एका ठिकाणी समुद्रकिनारा आहे, एका ठिकाणी जंगल आहे, नद्या आहेत, दरेखोरे आहेत. असा विविधतेने नटलेला असा आपला देश आहे. आणि ह्या सगळ्यांना एक ठेवण्यासाठी एकीचं बळ हे कशात आहे हे बाबा राजेंद्र बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं किंवा आपल्या सगळ्यांना माहीत होतं. आणि म्हणून ही अशी मजबूत घटना बनवली की ज्यांनी सगळ्यांना एक ठेवलं. एकीचं बळ काय असते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक साधं उदाहरण बघा, इथे या वाती ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या सहा प्रकारच्या आम्ही पाच वाती लावल्या किंवा वाऱ्याने दिसतील असं वाटलेल्या, पण त्या एकत्र केल्या तर ती अजूनही पेटते, वाराही त्याला काय करू शकत नाही. म्हणजे एकीचं बळ एवढं स्ट्रॉंग असतं. आणि आणि म्हणून या घटनेने आपल्या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलेलं आहे. आणि म्हणून हा एवढा विशाल काय देश, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे धर्म असून सुद्धा आपल्याकडे जिवंत डेमोक्रसी आहे. की आपल्याकडे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे बावन्नला पहिली निवडणूक झाली, पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले. नंतर त्यांच्या निधनानंतर काही काळ पंतप्रधान राहणारी व्यक्ती या वेगवेगळ्या होत्या. त्यानंतर लालबहादूर शास्त्री झाल्या, लालबहादूर शास्त्रीच्या निधनानंतर इंदिराजी झाल्या, इंदिराजींच्या निधनानंतर राजीव गांधी झाले, राजीव गांधींच्या निधनानंतर नरसिंहराव झाले, नंतर काही काळासाठी व्ही पी सिंग झाले, इतर काही झाले, मग वाजपेयी आले, नंतर परत मनमोहन सिंग आले, मनमोहन सिंगानंतर नरेंद्रजी मोदी आले. हे वेगवेगळे पंतप्रधान जरी झाले तरी राजसत्ता बदलताना कुठल्याही प्रकारची रक्तरंजित क्रांती आपल्याकडे झाली नाही. आपल्या बाजूच्या देशामध्ये प्रत्येक वेळेला पंतप्रधान बसा बद बदलत असताना, राष्ट्राध्यक्ष बदलत असताना काहीतरी घटना होते, त्याला आतमध्ये टाकतात, राष्ट्राध्यक्षाला फाशी दिली जाते वगैरे वगैरे होतं. पण आपल्याकडे तसं होत नाही, कारण आपली डेमोक्रॉसी एवढी स्ट्रॉंग आहे, एवढी मजबूत आहे. आणि ही डेमोक्रॉसी मजबूत कशामुळे झाली तर आपली राज्यघटना मजबूत आहे. आपली राज्यघटना, तुम्ही राज्यघटना वाचली असेल, त्यांनी असं लिहिलेलं आहे की राज्यघटना ही आपली काही ठिकाणी खूप ताठर आहे आणि ताठर असली तरी काही ठिकाणी खूप लौकिक लवचिक आहे. ही राज्यघटना कोणीही बदल करू शकत नाही, बदलू शकत नाही, पण त्या सुधारणा करू शकतात.
की आलेले नवीन काही अडचणी किंवा नवीन कायद्या ह्यातनं घटना बदल होऊ घटना दुरुस्ती होऊ शकतं, पण राज्यघटना कोणीही बदलू शकत नाही. न्याय, समता, बंधुता ह्या आपलं प्रेम्बल जे आहे या प्रेम्बलला आधारित अशी आपली घटना, ज्या घटनेची माहिती सर्वसामान्य नागरिकांना व्हावी या उद्देशानं ही घटना ही शालेय विद्यार्थ्यांसाठी म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना असावी असा एक विचार मी आमचे मित्र प्रदीप गुप्ता यांच्याबरोबर बसलेले असताना पतंगे सर तिकडे होते आणि त्यांच्याकडे मांडली की मला असं वाटते की आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी एक शालेय पुस्तक बनवावं आणि ते कुठेतरी सुरुवात करावी. आणि सरांनी लगेच त्याला होकार दिला. सरांनी पुस्तक लिहून तयार केलं. पुस्तक कधीच तयार होऊन आलेलं, पण आजच्या दिवसाची आम्ही वाट बघत होतो. आणि आजच्या दिवशी हे मराठी आणि इंग्रजी दोन भाषांमध्ये झालं. इंग्रजी भाषेचं पुस्तक जे आहे काही टेक्निकल मुद्दे आहेत, त्यामुळे आज आम्ही फक्त प्रकाशित करणार आहोत. त्याच्या कॉप्या लगेच उपलब्ध होणार नाहीत, पण त्या प्रिंटिंगला गेलेल्या आहेत. पण मराठीच्या कॉप्या लगेच उपलब्ध होणार आहेत. त्या आपल्या विरार, नालासोपारा, वसई परातील परिसरातील शाळांना आपण विनामूल्य देणार आहोत की जर शक्य असेल तर तुम्ही नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना हा एक विषय म्हणून तुम्ही शिकवू शकतात का याचा तुम्ही विचार करा. आपली शाळा जी आहे या शाळामध्ये नेहमीच काहीतरी वेगवेगळे करत असतो. आमचे दादा आहेत, साधना आहे, माझी ग्रीष्मा आहे, काहीतरी वेगळं करावं या भावनेतनं शाळेमध्ये आम्ही मुलांना वेगवेगळे विषय देत असतो. ईस्टची जी शाळा जी आहे त्या शाळेमध्ये मुलांना म्हणजे डे केअर स्कूल बनवलेली आहे की मुलांची मानसिकता स्ट्रॉंग व्हावी. ईस्ट आणि वेस्ट दोन्हीच्या शाळांमध्ये आमच्या मुलांना आम्ही काय बनवतो तर मनाने मजबूत खम कम खम खंबीर बनवतो. कुठलाही मुलगा कमकुवत राहता कामा नये. मुलाची मानसिकता चांगली झाली आहे. मुलाचा I Q तर स्ट्रॉंग असतो, तो वाढून वाढून काय वाढणार, पण ई क्यू जे आहे, इमोशनल कोशंट जे आहे, ह्या मजबूत झाल्या पाहिजेत. कुठल्याही प्रसंगाला मुलांनी घाबरता कामा नये. नाहीतर हल्ली लहान लहान मुलं कसा विचार करतात, अविचार करतात हे आपण सगळं जाणता. आणि त्यासाठी म्हणून या शाळेमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामध्ये स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत, कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहेत आणि त्याबरोबरच अशा प्रकारचे जे सिविक ॲक्टिव्हिटीज आहेत की आपल्या विद्यार्थ्यांना सिविक नॉलेज असायला पाहिजे. आम्हाला नागरिकशास्त्र होतं, वीस मार्काचं नागरिकशास्त्र होतं सर फक्त. त्यामध्ये भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान एवढी तुरळक माहिती होती. पण खरी माहिती आपली लोकशाही काय आहे, आपली लोकशाही कशावर अवलंबून आहे, आपली राज्यघटना काय आहे, आपली राज्यघटना ही वरच्या लेवलला आहे, त्याच्यातनं कायदे बनल्यात आणि कायद्यातनं नियम बनले आणि ह्या नियमावलीतनं सगळं चालतं. म्हणजे मला शिक्षण मिळतं, मला जेवायला मिळतं, मला फिरायला मिळतं, मला कायद्याचं संरक्षण मिळतं, मला पोलिसांचं संरक्षण मिळतं, मला मिलिटरीचं संरक्षण मिळतं, मला रोजगार मिळतो. जे काही मला मिळतं ते या घटनेतनं निर्माण झालेले कायदे आणि नियमातनं मला मिळतं. आणि हे तुम्हाला मला आपल्या विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे. या भावनेतनं आजचा या पुस्तकाची आयडिया आम्हाला आली. पतंगे सरांमुळे ही आपण पूर्ण करू शकलो. आणि हे आपल्या शाळेमध्ये हा मी आमच्या मॅडम कुलकर्णी मॅडम आणि आमच्या सुडल मॅडम यांना विनंती केली आहे आणि आपल्या रुचिता मॅडम कुठे गेल्या आमच्या रुचिता मॅडम, की आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शक्य आहे का नववी दहावी नंतर अकरावी बारावीला आपण विषय म्हणून हा शिकवूया, त्याची शाळा म्हणून आपण परीक्षा घेऊया आणि विद्यार्थ्यांना हा जो विषय जो आहे संविधान, आपलं संविधान, हे त्यांना पूर्णपणे कळून द्या, जेणेकरून त्यांना खऱ्या अर्थाने सशक्त भारताचा सशक्त नागरिक बनता येईल असं आमची कल्पना आहे आणि त्याला चांगलं फळ येईल असं मला वाटते. कारण गेल्या आठ दहा दिवसामध्ये ज्या ज्या सोशल मीडियाने ह्याला प्रसिद्धी दिली, मला खूप जणांचे फोन आले, खूप चांगला विषय आहे, मेसेज आले, खूप चांगला विषय आहे, हे आमच्या आमच्या वेळेला का झालं नाही असं आम्हाला वाटते. मलाही माझी घटना कधी कळली, सात आठ वर्षापूर्वी जेव्हा मी लॉला ॲडमिशन घेतलं, सेकंड इयर लॉला जेव्हा कॉन्स्टिट्यूशन हा विषय आला तेव्हा मला माझी घटना कळली. तिथपर्यंत मलाही घटना माहिती नव्हती, फक्त घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे एवढंच मला माहिती होतं. पण खरी घटना कशी लिहिली, कोणी लिहिली, ती कशी आहे, ती त्याच्यामध्ये काय काय आहे, त्यामध्ये काय काय हक्क आहे, कुठली आपली कर्तव्य आहेत, हे सगळं कळण्यासाठी म्हणून हे पुस्तक सगळ्यांना उपयोगाला येईल असं मला वाटते. आजच्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी म्हणून मुंबई युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आमचे मित्र डॉक्टर संजय देशमुख इथे आहेत. त्यांचंही कायद्यावर खूप चांगलं नॉलेज आहे, एन्व्हायरमेंटवर चांगलं नॉलेज आहे त्यांचं. त्यांना इकडे खास बोलवलेलं आहे की या विषयावर आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावं म्हणून, आणि पतंगे सर या दोघांनाही आम्हाला चांगलं मार्गदर्शन करावं म्हणून आपण त्याला बोलवलेलं आहे. ते आलेत त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही सगळे आलेले आहेत. आणि टी व्हीच्या सोशल मीडियाच्या मार्फत हे यूट्यूबला लाईव्ह आहे, ते बघणारे पण बरेच नागरिक आहेत, तर त्यांचेही आभार मानतो की खरोखरच हा चांगल्या विषयासाठी तुम्ही आम्हाला चांगलं सहकार्य दिलं. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.